ही नयनरम्य दृश्य आहेत. एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा आपल्या डोंगराच्या कुशीत डौलदारपणे हिरवीगार झाडी जी दिसतीये ना, ती झाडी आहे भंडारदरा अभयारण्याची. आणि ह्या ठिकाणी काजवा महोत्सवासाठी आम्ही निघालो आहोत. आम्ही नाशिकहून निघालो आणि रस्त्यात एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवणासाठी उसंत घेतली. त्या ठिकाणी जरा दुपारचा वेळ घालवला आणि जेवणं केलीत, लेकरं पण खेळलीत, कारण की पुढे संध्याकाळी जवळजवळ भंडारदरा ह्या रेस्टॉरंटपासून सात ते आठ किलोमीटरवर आहे. मुलांनी छान पक्ष्यांसोबत खेळले, वेगळे वेगळे पक्षी त्या ठिकाणी आहेत, तर तिथे जरा विरंगुळा झाला आणि पुढे आम्ही भंडारदरासाठी निघालो. हे सूर्या रेस्टॉरंट म्हणून आहे, तर खूप छान आहे, इथलं फूड पण छान आहे. जेवणं केलीत आणि पुढे आम्ही भंडारदरासाठी आता मार्गक्रमण करत आहोत. तर एवढ्या कडक उन्हातसुद्धा एवढी हिरवाई नटलेली आहे. आणि हे कळसुबाई हरिश्चंद्र अभय अरण्यातील हे दृश्य आहे. आणि या ठिकाणी जेवढ्या तुम्हाला गाड्या दिसत आहेत तर त्या काजवा महोत्सवासाठी आहेत. या ठिकाणी आम्ही छानपैकी रानमेव्याचा आनंद घेतला. या ठिकाणी तुम्हाला रानमेवा झाडं दिसत आहेत, ही आंब्याची झाडं आहेत, करवंदाची झाडं आहेत, जांभळाची झाडं आहेत. आणि इथलं जांभूळ जर म्हणाल ना तर करवंदा एवढंच आहे, जंगली जांभूळ. तर ही सगळी त्याची झाडं आहेत. जाताना त्याचा आनंद घेतला. शेंगा नेल्या होत्या. ज्या ठिकाणी आम्ही डोंगराच्या पायथ्याशी थांबलो होतो त्या ठिकाणी शेंगा भाजल्या आणि मस्त शेंगा खाण्याचा मनमुराद आनंदही लुटला. तर वन्य प्राणी संध्याकाळी त्या ठिकाणी येत असतात म्हणून आम्ही त्या ठिकाणी जरा एका कोपऱ्याला थांबलो होतो, परंतु ते आम्हाला नजरेस नाही पडले. आम्ही असा आनंद घेतला, लेकरांनीही मजा केली. आणि पुढे संध्याकाळी आम्ही कॅम्पिंगसाठी निघालो, ज्या ठिकाणी आम्ही बुक केलं होतं. तर हे आहे कॅम्पिंगचं ठिकाण. त्या ठिकाणी अशा पद्धतीने नदीकाठी आम्ही कॅम्पिंग केलं. तर अशा प्रकारे अगदी निसर्गाच्या सानिध्यात भर उन्हातसुद्धा कडकडीत मे महिन्याच्या उन्हाळ्यातसुद्धा तिथे गारवा देणारं असं नयनरम्य हे दृश्य. आणि त्या ठिकाणी आम्ही कॅम्पिंग केली. रात्री छान टेंटमध्ये झोपलो. त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होती आणि जेवणं केली. बऱ्यापैकी छान पदार्थ होते. थोडे पावसाचे शिंतोडे आलेले होते, त्याच्यामुळे तुम्हाला अन्नपदार्थ दाखवता आली नाही. तिथेही खूप धमाल आणि मजा केली. नंतर रात्री बारा वाजता आम्ही काजवा पाहण्यासाठी पुन्हा डोंगर दऱ्यांमध्ये गेलो. तर अशा पद्धतीने छान काजव्यांचा लखलखता जणू दिवाळीची लाईटिंगच लावलेली आहे, एवढं सुंदर नयनरम्य दृश्य होतं. कारण ते दऱ्यांमध्ये काजवे होते. आम्ही रोडाच्या पलीकडे होतो, गाडीचे लाईट बंद केले आणि असा काजव्यांचा आनंद घेतला. पूर्ण ते कॅप्चर झालं नाही रात्रीची वेळ असल्यामुळे. व्हिडिओ कसा वाटला? छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.